नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासन मार्फत गट क पदांची पर्मनंट जॉब वॅकन्सी निघालेली आहे. वेतन जे आहे तुम्हाला 19,900 रुपये ते 63,200 रुपयाच्या दरम्यान पोस्ट वाईज दिलं जाणार आहे. तुम्ही महिला असाल किंवा पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 20/7/2025पर्यंतच्या या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत, शैक्षणिक अर्हता तुमची काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, त्याचबरोबर इतर अर्हता या ठिकाणी काय आवश्यक असणार आहे, या संदर्भातील सविस्तर जी काही माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट जे आहेत आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी एकूण दोन जाहिराती ज्या आहेत निघालेल्या आहे, त्यातील सगळ्यात पहिल्या जाहिरातीवरती आपण आहोत. तर या ठिकाणी कनिष्ठ आरेखक या पदासाठी वॅकन्सी ज्या आहेत निघालेल्या आहे. या पदासाठी एकूण 28 जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. कॅटेगरीनुसार ज्या जागा आहे आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता. तुम्ही ज्या कॅटेगरीतून येत असाल तर त्यानुसार तुम्ही अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. अर्ज जे आहे त्या ठिकाणी 19 जून 2025पासून सुरू झालेले आहेत आणि 20 जुलै 2025पर्यंत रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. कनिष्ठ आरेखक या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता जे आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 2 वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा 2 वर्षाचा certificate course draftsman civil under draftsman training scheme CTS government approved industrial training institute awarded national trade certificate NTC by NCVT which recognise worldwide किंवा या ठिकाणी सर्टिफिकेट कोर्स तुमचा ड्राफ्ट्समॅन सिव्हिल अप्रेंटिसशिप कोर्स तुम्ही केलेला असणं आवश्यक आहे किंवा 2 वर्षाचा diploma course draftsman civil government approved training इन्स्टिट्यूटमार्फत तुम्ही केलेला असणं आवश्यक या ठिकाणी आहे किंवा 2 वर्षाचा डिप्लोमा कोर्स आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समॅनमध्ये तुम्ही केलेला असणं आवश्यक या ठिकाणी आहे. यापैकी कुठलीही एक अर्हता तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी आलेलो आहे दुसऱ्या नंबरच्या जाहिरातीवरती. तर या ठिकाणी अनुरेखक गट क या पदासाठी वॅकन्सी ज्या आहेत निघालेल्या आहे. या पदासाठी शैक्षणिक अर्हता जे आहे तुम्ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 2 वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण तुम्ही असणं आवश्यक आहे किंवा 2 वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स केलेला असेल सिव्हिल ड्राफ्ट्समॅनमध्ये तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. किंवा या ठिकाणी सर्टिफिकेट कोर्स तुम्ही केलेला असेल civil draftsman apprenticeship training scheme अंतर्गत तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. किंवा 2 वर्षाचा डिप्लोमा कोर्स केलेला असेल सिव्हिल ड्राफ्ट्समॅनमध्ये तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. किंवा 2 वर्षाचा डिप्लोमा कोर्स केलेला असेल आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समॅनमध्ये तर या ठिकाणी तुम्ही अर्ज जे आहे करू शकणार आहात. या ठिकाणी निवड जी आहे तुमची परीक्षेच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठीचा अभ्यासक्रम अशा प्रकारे आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेला आहे. अनुरक्षक पदासाठी समांतर किंवा सामाजिक आरक्षणीय विभागनीय तपशील देखील आपल्याला या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेला आहे. स्क्रीनवरती आपण बघू शकता. एकूण या ठिकाणी 25 वॅकन्सी ज्या आहेत त्या ठिकाणी कोकण विभागासाठी आहे. पुणे विभागासाठी एकूण या ठिकाणी 30 वॅकन्सीज आहेत. नाशिक विभागासाठी 25 वॅकन्सीज या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 22 वॅकन्सीज, नागपूर विभागासाठी 14 वॅकन्सी आहे. अमरावती विभागासाठी 10 वॅकन्सीज या ठिकाणी. फीस पेमेंट जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असेल आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये या ठिकाणी आहे. वयोमर्यादा जे आहे अमागास वर्गासाठी 18 ते 38 वर्षे, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील कॅन्डिडेट यांना 43 वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना देखील 43 वर्षापर्यंतची वयोमर्यादा या ठिकाणी आहे. माजी सैनिक जे असतील अमागास वर्गासाठी 18 ते 38 वर्ष आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील कॅन्डिडेट यांना 3 वर्ष सवलत या ठिकाणी असेल. त्यानंतर दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तासाठी 18 ते 45 वर्षाची वयोमर्यादा आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारांना 18 ते 55 वर्षापर्यंतची वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक जी आहे आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याच्या अगोदर सर्व जाहिरात आपण व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज करा. जाहिरातीच्या लिंक देखील आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तर व्हिडिओ मित्रांनो, नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.